जनशक्ती न्यूज निर्भीड व निपक्ष बातम्यांचं स्वागत <laughs> मी हे पाऊल उचलत आहे याचा जिम्मेदार <laughs> फक्त सुजित जमादार आहे माझ्याशी लग्न केलं खोट प्रेम केलं आठ वर्ष राहिलं माझ्याशी लग्न करून मला इथं घर करून ठेवला <laughs> मला कुठं जाऊ देत नव्हता येऊ देत नव्हता माझं सगळं तोडला लग्न करतोय सगळं व्हायचं जिम्मेदार फक्त तोच तोच आहे बोल मी ज्योती कोळी आम्ही तर माझं भाऊ फाशी घेतलाय आज ते सुधरीमुळ घेतलाय की त्याचं बारा वर्ष प्रेम होतं त्याला फसवून त्याचं सोनं नाणं पैसा वगैरे सगळं लुटून घेतलं आहे तो राहत होता पहिला धोतरकर वस्तीत तिथं तिथनं काढून तो वाळ्याला घेऊन गेला तिथं फसवला तिथं मारहाण करत होता भाऊ बहिणीकडे जाऊ देत नव्हता गेला की बघ म्हणायचं मागाला पण जात नव्हता माझा भाऊ जोगती होता, होता। काय त्याला न्याय मिळणार पाहिजेल गुरु गुरुकडनं पण सगळ्यांकडनं पण ते भैयाकडनं पण की त्याला फाशी व्हायला हो पाहिजे काय न्याय मिळणार म्हणजे मिळणार मिळालं पाहिजे माझ्या भावाला माझ्या भावाचा जीव गेलेला आहे सगळं माझ्या भावाचं नुकसान झालेलं आहे मला भावाला न्याय फाजेल म्हणजे फाजेल धन्यवाद कधी माहिती सकाळी घटना घडलेला आहे संध्याकाळ माझ्याकडे आलता तो सगळा येऊन सांगून गेला असं असं मला त्रास द्यायलाय तो मर म्हणला मी त्याचं माझं लग्न आहे म्हणला असं फसवला त्याला फसवून नेलेला आहे नेऊन ते सकाळी झालेलं आहे घटना मला नंतर ना माहीत पडलेला आहे एवढं पाठवलाय मला सगळं झालेलं वगैरे त्याला त्रास होत होता आता सहा महिना झाला त्याला त्रास आहे त्याला जाऊ देत ना कुठे येऊ देत नव्हता त्याला कोंडून कोंडून मारत होता घरात त्याला मारहाण भरपूर करत होता धमकी देत होता तुला फाशी घालतो हे करतो ते करतो तस धमकी देत होता फिनायल पण पेला तो होता जाऊ दे म्हणलं आमचा आत्याचा मुलगा आहे म्हणून आम्ही राहू दे म्हणून माघारी घेतलो केस वगैरे काय केलो नाही त्याच्यावरच त्याला फायदा घेतला शेवटी माझा भावाचा जीव घेतलेला आहे तो लग्न केला लग्न केलं नाही त्याचं लग्न आहे उद्या आहे लग्न करतो म्हणलं होता माझ्या संग फसून ते याच झालं सगळं घडलेलं आहे तेव्हा आता दुसरीकडे त्यानं लग्न करतो म्हणलं व्हिडिओ वगैरे त्याला पाठवलाय तू फाशी घे म्हणलाय तू मर मर म्हणून सांगितलं त्याला त्यांना मेलाय त्याच्या दबावानच माझा भाऊ मेलेला आहे त्यांना नेमकं बोललय की मला खूप त्रास झालेला आहे मला कुठलं घनगुत मध्ये जाऊ देत नाही येऊ देत नाही काय त्या माझ्या फाशीला त्यांना जबाबदार आहे सुधीर जमादार असं त्यानं स्पष्ट बोललेलं आहे जीव जाताना त्यांना बोललेला आहे त्यांना दुसरं लग्न करून घेणार आहे आज तिची हळदी आहे हे सांगितल्यामुळं तो आत्मा म्हणजे असं करून घेतलेला आहे त्याच्या दबामुळे झालेलं आहे सगळं आम्हाला नाव आहे तो राहताय दयानंद कॉलेज चौक वैधवाडी मध्ये राहतो तो माझ्या भावाचं नाव प्रकाश कोळी तो जोगती जाळ्यामुळे शिवटी कोळी आहे त्याचं नाव आता माझा जे चेहला चेहरा होता प्रकाश अण्णा कोळी तर त्याच्यावर म त्याच्या दोस्तावर त्याचं प्रेम होतं त्याशी त्यानं लग्न केलं काय काय त्यानं करून त्याच्या त्याला सोबत राहतं म्हणून त्याला हार गोष्टीने त्याला फसवला फसवून करून त्याला वर्षभर त्याला आमच्या ग्रुपमध्ये स्वतः त्याला भेटू दिला नाही कोणाला बोलू दिला नाही येऊ दिला घराच्या बाहेर जाऊ देतो नव्हता मारहाण करत होता म्हणून त्याला काय काय करत होता परत त्यांना आज लग्न करून गेलं आहे त्याचं लग्न करून गेलं आहे त्याचं जे पण जुम्मेदार आहे त्याचं ते पार्टनर नाव काय त्याचं का सुधीर जमाधार म्हण त्याचं त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे आणि त्याची सगळं त्यांनी व्हिडिओ पण केलेला मराठी बरोबर सगळे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ सुद्धा आमच्याकडे आहेत तुम्ही याच्यावर लवकरात लवकर काय पण कारवाई करा आणि आम्हा किन्नार लोकांना न्याय द्या